नमस्कार, मी हुमा सय्यद, My TV Marathi 24 तासमध्ये आपलं स्वागत आहे.
नमस्कार. नांदेडच्या गुरुद्वारासाठी राज्य सरकारने घेतलेला निर्णय शीख पंजाबी समाजाच्या वतीने निषेध. तख्त सचखंड श्री हुजूर साहेब गुरुद्वारा अधिनियम 2024 तातडीने रद्द करण्याची मागणी. राज्य सरकारने नांदेडच्या गुरुद्वारासाठी तख्त सचखंड श्री हुजूर साहेब गुरुद्वारा अधिनियम 2024 लागू करण्यास समाजातील प्रतिनिधींना विश्वास घेण्यात आले नसल्याचा आरोप. राज्य सरकारच्या निर्णयाला विरोध दर्शविला तर शहरातील शीख पंजाबी समाजाच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर या निर्णयाविरोधात निषेध व्यक्त करण्यात आला.
महसूल यांना शीख पंजाबी सिंधी समाजाच्या वतीने आम्ही निवेदन दिलं. मागच्या 5 फेब्रुवारीला राज्य सरकारने बैठक घेतली आणि त्या बैठकीत त्यांनी निर्णय घेतला की तख्त सचखंड श्री अबचल नगर म्हणजे नांदेड येथील गुरुद्वाऱ्यावरती सरकार समितीचे मेंबर नेमणूक करेल. त्या समितीवर 17 मेंबर आहेत आणि त्या 17 मेंबरपैकी 16 मेंबर हा सरकार करतील आणि बाकी समाजात नाही. तसं पाहिलं तर शीख पंजाबी समाज हा मायनॉरिटी अल्पसंख्याक समाज आहे आणि या अल्पसंख्याक समाजात आपल्या धार्मिक रीतिरिवाज आहेत जे ते आपल्या परीने पाळतात. ज्यावेळेस कुठं काही त्रास होतो, काही मदतची वेळेस असती तर हा समाज दरवेळेस पळणारा आहे, कुठेही कुठल्या भांडणात किंवा कशात नसणारा हा समाज आहे. परंतु हे सर्व असताना देखील एवढ्या मोठ्या तख्तवर आत्तापर्यंत ज्या ठिकाणी धार्मिक उत्सव प्रेमाने होत होते त्या ठिकाणी सरकारने हस्तक्षेप करण्याची जी गोष्ट केली आहे ती सगळ्यांच्या मनाला दुखवणारी आहे. सरकारने याच्यात हस्तक्षेप करू नये, कारण ज्या आमच्या भावना आहेत, ज्या आमच्या धार्मिक रूढी परंपरा आहेत त्या आम्हालाच माहिती आहेत आणि त्या आमचा समाजच त्या ठिकाणी करू शकतो. कुठल्याही समाजाच्या विश्वस्तांना, लोकांना, सिनियर मेंबरला विश्वासात न घेताना ही कृती केल्यात आलेली आहे आणि त्या कृतीचं आम्ही सगळे या ठिकाणी निषेध करतो आणि त्यामुळं सरकारने हा निर्णय जो घेतलेला आहे तो रद्द करण्यात यावे आणि पुन्हा एकदा या गोष्टीचा आम्ही सगळे निषेध करतो.
पुढचं पाऊल.
पूर्ण राज्यात याचे आंदोलन चालू आहेत. आज औरंगाबादमध्ये पण आंदोलन आहे, पुण्यात देखील आंदोलन आहेत. प्रत्येक तहसीलमध्ये, मग संगमनेर असू, कोपरगाव असू, ज्या ठिकाणी समाज आहे त्या ठिकाणी सर्वात पहिले तहसीलदारांना, कलेक्टरांना निवेदन देण्यात येणार आहेत आणि त्यानंतर नाही झालं तर पुढचं पाऊल आंदोलन होतील, तीव्र आंदोलन होईल आणि त्यात जसे वरतून निर्देश येतील की बाबा आपल्याला समाजाच्या दृष्टिकोनातून हा करायचं आहे, त्याप्रमाणे समाज एकजुटीने तो करेल.
ओके.